नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, त्यातील शिक्षक बंधू भगिनींनो, तुमच्याकरता एक चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग, प्रशासकीय इमारत खोली, विधानभवन समोर, पुणे, जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेच्या सर्व आयुक्तांना विशेष पत्र हा जी आर काढण्यात आलेला आहे की पर्यवेक्षक व प्रशिक्षक मानधनाबाबत. तर आपल्या जिल्ह्यातील महानगरपालिकेतील सर्वेक्षणासाठी नियुक्त पर्यवेक्षक व प्रशिक्षकांचे मानधन आपण आयोगास कळवलेल्या बँक खात्यावर उपलब्ध करून दिलेले आहेत. पर्यवेक्षक व प्रशिक्षकांची यादी सोबत जोडली आहे. त्यानुसार प्रतिपर्यवेक्षक दहा हजार प्राप पाचशे व प्रतिशिक्षक दहा हजार इतके मानधन संबंधितांच्या बँक खात्यावर जमा करण्यात यावे. सदर मानधनाची रक्कम अदा करताना दोन महिन्याच्या आत उपयोगिता प्रमाणपत्र आयोगास उपलब्ध करून द्यावे. काही कारणास्तव काही रक्कम शिल्लक राहिल्यास नव्वद दिवसाच्या आत आयोगाच्या खालील बँक खात्यावर परत करावी, ही विनंती. आणि अशा प्रकारे हे एक पत्र आलेले आहेत. म्हणजे मागील दिवसामध्ये आपण जे मागासवर्ग ओ बी सीचं आरक्षण सर्वेक्षण केले होते त्याचे ते पैसे आपल्या खात्यात आता लवकरच जमा होणार आहेत. बातमी आवडली असेल पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.